बघा किती छान असं वातावरण झालेलं आहे. पहाटेचे 6:30 वाजलेले आहेत, 6:30 सव्वा सहा झालेले आहेत. इतकं धूप, इतकं धूप पडलेलं आहे ना, इतकं छान वाटते. एकही असं म्हणजे समोरचं काही दिसत नाहीये. बघा का इकडं या साईडला, इकडच्या साईडला या. इतकं सुंदर आत्ता आत्ता हे आत्ता घर दिसतंय. हे बघा इकडं, इथं आत्ता हे दिसतं. इतकं छान पडलेलं आहे हे सगळं, काही दिसत नव्हतं मगाशी मी आले तेव्हा. या साईडला तर आमचं रेल्वे स्टेशन आहे ना पलीकडे. मग जातात करतात सगळेजण नाही का ह्यावेळेस कामानिमित्त कोण ह्या 4पासूनच सुरुवात असते ये जा ये जा हे करून. तर बघा ना इतकं सुंदर मस्त पडलेलं आहे ना धुकं की बस, आणि इतकं छान वाटतंय ना बघून. आत्ता ही बिल्डिंग एक दिसते, मग अशी काही दिसत नव्हती. या इकडं या साईडने दाखवते तुम्हाला. बघा इथं नजारा, हे झाड किती मस्त दिसतं ना धूपमध्ये. धुक धुक इतकं मस्त हे. इकडे इकडे बघा, आत्ता हे दिसतं नाही का, हे घर आत्ता दिसायला लागले इथं. तर मग अशी काही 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 दिसत नव्हतं. असं इतकं असं वाटत होतं की आभाळातच आहे मी. मग अशी आले होते ना मी वर, तर बघा इतकं काय इतकं छान वाटतंय ना. पण अशा ह्याच्यामध्ये गाड्या वगैरे सांभाळून जरा चालवावं लागतात ना, समोरचं काही दिसत नाहीये. असं बघायला वगैरे छान वाटतं, पण गाडी वगैरे हे केले तर आपल्याला व्यवस्थित बघून करून हे करावं लागतं. इकडे या, हे बघा इथं ते नारळाचं झाड तर मगाशी ना पूर्ण पूर्ण असं नाही का असं हे होऊन गेलेलं. असं वाटत होतं की आम्ही पूर्ण असं म्हणजे आभाळात आहोत, ढगच सगळं खाली उतरले. मगाशी तर असं वाटत होतं, पण वर आले मी तर मला काही दिसत नव्हतं. ह्या साईडने बघा आत्ता कुठं काही थोड्याशा लाईटी वगैरे दिसतात, हे नाही का हे ग्रामसेवकाच्या वगैरे असतात हे. इकडे बघा हे, आणि हे आत्ता सगळं हे दिसत, आता मग अशी काही काही दिसत नव्हतं. तुमच्याकडे पडलं आहे का असं धुकं ताईनं भावांना सांगा कमेंटमध्ये.
कसं वाटतं बघा, इतकी पहाट तर इतकं सुंदर झालंय ना. माझी तर पहाट इतकी सुंदर झाले की बस. असं वाटतं, इतकं छान वाटतंय की बस. असं धुकं वगैरे बघितलं केलं तरी नाही का. हे तर नारळाचं झाड पूर्ण पूर्ण असं वाटतं की असं ढगच त्याच्यावरती उतरून आलेला आहे. काय म्हणजे काही दिसत नाही का. इकडे पलीकडं आहे स्टेशन. स्टेशनच्या लाईटी वगैरे दिसतात 6च्या दरम्यान, 6:30च्या दरम्यान. किंवा त्याचं सगळं असं ते खांब बिंब दिसतं, सगळं असं खांब दिसतं, त्याचं दादर वगैरे दिसतं नाही का. पलीकडच्या साईडला जातो, पलीकडच्या साईडने इकडे येतो, तर सगळं पूर्ण पूर्ण असं बंद झालेलं आहे. म्हणजे असं वाटतं की पूर्ण असं त्याच्यात आवाज उतरलेला आहे. असं आपण बोलताना वगैरे नाही का धूर कसा येतो तोंडामधून धूर वगैरे येतो इतका असा. आता थंडीमध्ये हेच असतं सगळं. तरी पण असल्या ह्याच्यामध्ये ताईनं भावानं व्यवस्थित गाडी वगैरे चालवा, कारण समोरचं काही दिसत नाहीये. सांभाळून वगैरे हे करा. हे बघा इकडं, इकडं तर असं वाटतं की आम्ही ना ह्याच्यामध्ये चाललेलो आहे आभाळात. इतकं इतकं सुंदर दिसतंय ना की बस. हे आत्ता क्वचितच कुठेतरी लाईट इथली दिसते. मग अशी काही दिसत नव्हतं, काही नाहीये. इथं मी उभा आहे ना ह्या टेरिसवरती, आजूबाजूला असं वाटत होतं की मी एकटीच आहे. सगळीकडे असं धूर धुकं धुकं, असं वाटतं की आभाळच खाली आलेला आहे. इतकं मस्त वाटत होतं ना. तर बघा ताईनं भावानं, तुमच्याकडे इतकं धुकं पडलेलं आहे का? कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटतंय. मला तर खूप छान, खूप खूप म्हणजे खूप छान वाटतं असं बघून. आता मी इथं उभे आहे ना टेरिसवर, सगळीकडे असं धुकं पडलेलं, असं काही दिसत नव्हतं. आता हा बघा इथं ओटा वगैरे आहे, ओटा वगैरे आहे इथं. मग अशी काहीच दिसत नव्हतं, पण आता आहे ना इतकं म्हणजे आता इथं व्यवस्थित क्लिअर दिसते, पण आजूबाजूचं काही दिसत नाही. खाली जरी उतरलं तरी आम्ही नाही का दुकानाला वगैरे जातो करतो, असं म्हणजे काही काही दिसत नाही खालचं तरी. आत्ताच कुठं तर क्वचितच बिल्डिंग वगैरे दिसतात. तर चला मग ताईनो, आजचा कसं काय वाटला तुम्हाला व्हिडिओ सांगा कमेंटमधून. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि हे बघा इतकं धुकं इतकं सुंदर वाटते ना. चला तर मग please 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 like करा, शेअर करा आणि प्लीज Poornima होम हे चॅनल बघत राहा. धन्यवाद.